मला तुका वाईट गणपतीची झालर लावूक बोलावलंय ना रे, असो काय तो नुसते मेला मोबाईलवरच मोबाईलवर. आता तुका नाद लागलो काय? मुंबईचे याड ते याड असत तुका कधी नाद लागला मोबाईलचा?
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
काय माका मदत करतो हा?
नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
माझो घो होय तुमका प्रत्येक गोष्टीत कामात. मग ती आता पाठवतोय काय बघ, लक्षात ठेव तू.
इले असतंय गे, पण माझे कामाक दिवस गणपती कामा नाहीत आमची. जिला बोलाव.
जिला बोला तर झील येवचो हा माझो.
कधी तो गणपती मुंबईत नाही, हय हय वाजता गावात.
आता मग काय आला त्याका सुट्टी नाही हा, तो कामाक जाता, नोकरी हा, चाकर म्हणी हा.
हो, माका येतो म्हणून सांगले ना.
येताना तर माहिती आहे येवचोच हा म्हणून सांगलाय ते काय येऊ बघत हा. तवसर जरा वाय तू मदत केलंस तर काय झाला, मग ते का धाडतंय तुझ्याकडे?
शेजारी यांच्या कामाक यावा ही जातात का बाबा कोणत्या कामात? कशी आहे ती शेजारी?
आम आमच्या हे गणपती नाही हो, आमच्या मुंबईला येऊ बघित नाही.
होय हो, तुम्ही काय हो थुकरू लानू बोलताच मध्ये मध्ये? तुमका कोणी चोबडेपणा करू सांगले? तुमका काय आगीत तेल होतुकच होया काय? तुम्ही मदत केलास काय माका? मी ते काय सांगतोय, तुमचो माझो काय संबंध नाही. तुम्ही कशामध्ये लुडबुड करता? स्वतःचा करून घेतलाच ना, म्हटलाच नाही ना व्हायचं हेच करूया, केलास का? नाही केलास तर कशाक बाता मारतास?
भाता मारतो इलो, भातात मारता फक्त पकांडा.
हम्म फपांडा नाही तर काय उगीच हेंका मध्ये मध्ये लुडू बुडू लुडू बुडू. मी तुझ्याशी बोलतोय तर हेंका काय गरज हा? रवान दे, तू माका गणपतीक झालर लावून देतलो की नाही एवढा फायनल सांग, नाही तर माझा काय तर मी बघतोय.
माझा पुरा करतोय, नंतर तुझा येतोय.
हा बघा नाही लस तर कसे तुझ्या मुकांड्यावर तुझे कुल्ले सुजावतालाय ते बघित राहू.
हा.
मग तुझे नेवरे कंदे लाडू उसुरी सगळं तुझे नाव बाहेर काढलंय तर बघ. मग माका म्हणा नको वहिनी अशी बोलताय तशी.